ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी मेट्रोच्या कामावरनं सरकारला धारेवर धरलंय. मेट्रोच्या कामामध्ये दीड हजार कोटींची दलाली खाल्ल्याचा गंभीर आरोप राऊतांनी केलाय.
साडे बघा काय झालं का, पंडित नेहरूचं नाव काढतात, महात्मा गांधी, मनमोहन सिंग. अरे दहा वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे ना. साडे दहा वर्ष नरेंद्र मोदीच्या हातात आणि मिस्टर अमित शहाच्या हातात सत्ता आहे. साडेतीन वर्षापेक्षा जास्त काळ मुंबईची सत्ता कोणाकडे आहे? eknath shinde, फडणवीसांकडे आहे ना. काय सांगताय तुम्ही उद्धव ठाकरे आणि शिवसेना? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. जनतेला काल बुडवलं. मेट्रो मोठा गाजावाजा करून मेट्रो, बुलेट ट्रेन, अमुक तमुक, काल हजारो कोटी रुपये पाण्यात बुडाले जनतेचे. कालच्या मेट्रोच्या कामामध्ये ह्या लोकांनी दीड हजार कोटीचे दलाली खाल्लेले. मी आत्ता सांगतो, आशिष शेलार समोर या. गेल्या साडेतीन वर्षात मुंबई यांच्यामध्ये हातात आहे. पस्तीस हजार कोटीची कमिशनबाजी झाली आहे आणि त्या पैशातून eknath shinde आणि इतर लोकांनी नगरसेवक विकत घेतले. आशिष शेलार याच्यावर बोला. निवडणुका का घेतल्या नाहीत? लोकप्रतिनिधीच्या हाती तुम्ही सत्ता का दिली नाहीत? कोणी असतील ते? हा पस्तीस हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम मुंबईतून या लोकांनी लुटलेली आहे आणि त्याच्यातूनच त्यांनी हे नगरसेवक विकत घेण्याचं जे काय मोहीम चालवली मुंबई ठाण्यामध्ये, ती त्या पैशातून चालवलेली आहे, लोकांच्या पैशातून.
आणि दुसरीकडे भूमिगत मेट्रो शक्य नाही अशी एकीकडे mmrda म्हणते, दुसरीकडे मात्र दबावापोटी भूमिगत मेट्रो mmrda सुरू करते. मेट्रो तीनचं काम पूर्ण झालं नसतानाही उद्घाटनाचा हट्ट कशासाठी असा सवाल congress प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी विचारलाय.
M M R D A एकीकडे लिखित स्वरूपामध्ये मुंबईत अन्यत्र दाटीवाटीच्या आणि गर्दीच्या ठिकाणी मेट्रोची मागणी होत असताना सांगतं की कितीही सुरक्षित बांधली तरी भूमिगत मेट्रो सुरक्षित नाही, असं एकीकडे लिखित स्वरूपात उत्तर देतं, तर दुसरीकडे मुख्यमंत्री जे आहेत हे त्यांना दबाव आणून मेट्रो ही यशस्वीच आहे आणि ही मला करून दाखवायचीच आहे अशा स्वरूपामध्ये ते हे कामकाज करणार आहे. त्यांचं एकंदरीत मुख्यमंत्री म्हणून काम करणं हे कुठेतरी सत्यनारायणातल्या पूजेतल्या साधू वाण्यासारखं एक प्रयत्न आहे. हा प्रयत्न हा निसर्गालाही मान्य नाही की काय असंही देखील या निमित्ताने म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
ता-, तांत्रिक बाजू, बाजू आहे आणि तांत्रिक, अ, अ, बाजू सांभाळत असताना एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांनी सगळा विचार करूनच हा निर्णय घेतले असेल. coastal roadमध्ये आपल्यालाही कल्पना आहे की मरीन ड्राईव्हवरनं ब-, आ, बांद्राला पोहोच तुम्ही बारा ते पंधरा मिनिटांमध्ये पोहोचू शकता. त्यालाही बऱ्याच लोकांनी विरोध केला होता किंवा ते सुद्धा, ती सुद्धा योजना, अ, चुकीची असे म्हणणारी लोकं होती. त्यामुळे थोडंसं काम बाकी होतं, पण कुणाला कल्पना होती की पा-, पाऊस पंधरा ते वीस दिवस, अ, लवकरच येणार आहे, त्यामुळे ही दुर्घटना घडली. पण लवकरात लवकर प्रवाशांना कशा सुविधा देता येईल यासाठी मेट्रो प्रयत्न करते आणि त्या माध्यमातून आज आणि उद्या दोन दिवसामध्ये सगळी स्वच्छता होऊन लोकांना, प्रवाशांना जी सुविधा देता येईल त्या सुविधा, अ, अ, मेट्रोच्या माध्यमातून मिळणार आहे.